एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी नियुक्त शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करा, नागपूर विभागाचे शिक्षक आमदार सुधाकर आडबले यांची मागणी. मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांना जुन्या पेन्शनच्या घोषणेचा विसर. वित्तमंत्री अजितदादा पवार जुन्या पेन्शनच्या विरोधात. नमस्कार, मी umeshsinganjude आणि आपण बघत आहात A U S Dastak. बातमी जुन्या पेन्शनच्या अनुषंगाने आहे. एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी अंशतः अथवा विनाअनुदानित शाळांवर काम करणाऱ्या शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना एकोणवीसशे ब्याऐंशी चौऱ्याऐंशीची जुनी पेन्शन योजना लागू करा अशी मागणी नागपूर विभाग शिक्षक मतदारसंघाचे आमदार सुधाकर आडबले यांनी आज विधान परिषदेत केली. एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी नियुक्त कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करू अशी घोषणा राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी केली होती. हिवाळी अधिवेशन दोन हजार तेवीसला राज्यातील कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू व्हावी यासाठी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व इतर विभागातील कर्मचाऱ्यांनी हिवाळी अधिवेशनावर मोर्चा काढला होता. या मोर्चाच्या वेळी हिवाळी अधिवेशनात सभागृहात बोलताना राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे म्हणाले होते की आम्ही राज्यातील सव्वीस हजार शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करू, परंतु अजूनपर्यंत या सव्वीस हजार कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू केलेली नाही. केंद्र शासनाने दोन फेब्रुवारी दोन हजार चोवीसला वित्त विभागाने अधिसूचना जाहीर करून केंद्र शासनाच्या सेवेमध्ये एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी ज्यांची पदभरती जाहिरात आलेली होती किंवा अधिसूचना निघालेली होती व नंतर दोन हजार पाच नंतर ते सेवेमध्ये आले असतील अशा कर्मचाऱ्यांना केंद्र शासनाने जुनी पेन्शन योजना लागू केली. त्याच धर्तीवर राज्यात देखील एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी ज्यांची जाहिरात पदभरती आली होती आणि नियुक्ती दोन हजार पाच नंतर झाली होती अशा कर्मचाऱ्यांना राज्य शासनाने जुनी पेन्शन योजना लागू केली. परंतु खाजगी शाळांमध्ये काम करणाऱ्या सव्वीस हजार शिक्षकांना मात्र अजूनही कोणतीही पेन्शन योजना लागू केली नाही. एक नोव्हेंबर दोन हजार पाच नंतर राज्याच्या सेवेमध्ये आलेल्या कर्मचाऱ्यांना शासनाने रुग्णता निवृत्तीवेतन व कुटुंब निवृत्तीवेतन लागू केले, परंतु दोन हजार पाच पूर्वी खाजगी शाळांमध्ये काम करणाऱ्या शिक्षकांना मात्र कोणत्याही प्रकारचे निवृत्तीवेतन किंवा रुग्णता निवृत्तीवेतन लागू केलेली नाही. राज्याचे उपमुख्यमंत्री व वित्तमंत्री अजितदादा पवार यांनी जाहीर केलं की आम्ही एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी नियुक्त शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करणार नाही. शा न्यायालय जो निर्णय देईल त्या निर्णयानुसार आम्ही पुढील कारवाई करू असे ते विधानमंडळामध्ये बोलले. याचा अर्थ असा होतो की राज्याचे मुख्यमंत्री सव्वीस हजार शिक्षकांना ज्यांची नियुक्ती एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी झाली आहे अशांना आम्ही जुनी पेन्शन योजना लागू करू असं ऑन रेकॉर्ड विधानभवनात म्हणतात आणि त्याच मुख्यमंत्र्यांच्या अधीनस्थ असलेले वित्तमंत्री मात्र त्यांच्या विरोधात भूमिका घेतात. आम्ही अशांना जुनी पेन्शन योजना लागू करणार नाही, न्यायालय जो निर्णय देईल तो निर्णय आम्ही मान्य करू. याचा अर्थ राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांच्या शब्दाला राज्याचे वित्तमंत्री किंमत देत नाही. यापूर्वीही राज्याचे वित्तमंत्री आणि वित्तमंत्री अजितदादा पवार यांनी कर्मचाऱ्यांच्या विरोधात नेहमी भूमिका घेतलेली आहे आणि ती भूमिका त्यांची आजही आपल्याला कायम दिसत आहे. एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी नियुक्त शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करा यासाठी आज विधिमंडळामध्ये सुधाकर आडबले म्हणाले,
एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी नियुक्त व एक नोव्हेंबर दोन हजार पाच नंतर टप्प्याटप्प्याने शंभर टक्के अनुदान आलेल्या शाळा व तुकडीवर कार्यरत राज्यभरातील सर्व शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना नवीन पेन्शन योजना लागू करण्यात आली असणे. एक अकरा दोन हजार पाच पूर्वी पदभरती जाहिरात ऑब्लिक अधिसूचना निर्गमित झालेल्या प्रकरणी शासन सेवेत एक अकरा दोन हजार पाच रोजी किंवा त्यानंतर रुजू झालेल्या शासकीय कर्मचारी यांना केंद्र शासनाच्या धर्तीवर जुनी पेन्शन वेतन योजना लागू करण्याबाबत दोन फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी वित्त विभागाचा शासन निर्णय निर्गमित असणे. माननीय मुख्यमंत्री यांनी नागपूर येथील हिवाळी अधिवेशन दोन हजार तेवीसमध्ये सभागृहात सव्वीस हजार कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्याचे मान्य केले असणे. मात्र सदर शासन निर्णयात एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी नियुक्त व एक नोव्हेंबर दोन हजार पाच नंतर टप्प्याटप्प्याने शंभर टक्के अनुदान आलेल्या शाळा व तुकडीवर कार्यरत शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना डावलण्यात आले असणे हा सदर कर्मचाऱ्यावर झालेला फार मोठा अन्याय असणे, त्यामुळे कर्मचाऱ्याचे भविष्य असुरक्षित झालेले असून सरकारच्या या निर्णयामुळे कर्मचाऱ्यात तीव्र नाराजी होत असणे, या मागणीसाठी वेळोवेळी शिक्षकांनी आंदोलन केले असणे, सरकारप्रती राज्यात कर्मचाऱ्यांचा वाढता रोष बघता एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी नियुक्त व एक नोव्हेंबर दोन हजार पाच नंतर टप्प्याटप्प्याने शंभर टक्के अनुदान आलेल्या शाळा व तुकडीवर कार्यरत राज्यभरातील सर्व शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करावी अशा या अतिशय महत्त्वाच्या व तातडीच्या विषयावर मी विशेष उल्लेखाची सूचना मांडत आहे. धन्यवाद.
एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी नियुक्त शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या मनात प्रचंड शासनाविषयी असंतोष आहे. सरकारने अशांना जुनी पेन्शन योजना लागू करू अशी घोषणा केली होती, परंतु अजूनही हे सर्व सव्वीस हजार शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी पेन्शनच्या आशेकडे डोळे लावून बसलेले आहेत. परंतु निगरगट्ट सरकार मात्र अशा या कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना अजूनही लागू करीत नाही. अशाच पेन्शनच्या महत्त्वपूर्ण बातम्या जाणून घेण्यासाठी आमच्या AUS DASTAK YouTube चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा आणि पुढील व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करण्यास विसरू नका. धन्यवाद.